नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्र हो, विधानसभेच्या निकालाला आता अवघी काही तास उरली आहे. हा व्हिडिओ आपल्या समोर येईल तेव्हा 24 तासाचा अवधी असेल. या 24 तासाच्या आधी आपल्याशी काही बोलावं, काही मांडावं यासाठी मी आलोय. एक गोष्ट मान्य करूया, कबूल करूया की लोकसभा निवडणुकीच्या वेळेला बहुतांश आपल्या सगळ्यांचे अंदाज चुकले होते. अंदाज चुकण्याची अनेक कारणं असतील आणि त्याची जबाबदारी देखील चुकल्याचं मान्य केलं होतं. पण हे अंदाज चुकता चुकता जे काही घडलं होतं त्या संबंधीचा विषय आपल्या समोर मला मांडावा लागणार आहे. Devendra Fadnavis या नंतर एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन काही वाक्य बोलले होते. त्यांनी नरेटिव्हचा विषय बोलला होता, नंबर 1. नंबर 2, किती कमी फरकाने जागा जिंकल्यात ते सांगितलं होतं आणि वोटिंग पर्सेंटेजमध्ये किती कमी पर्सेंटेज आहे ते सांगितलं होतं. ते ऐकूया.
संविधान बदलणार असा जो एक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता, तो नरेटिव्ह निश्चितपणे ज्या प्रमाणात थांबवता यायला पाहिजे होता त्या प्रमाणात आम्ही थांबवू शकलो नाही, हे देखील खरं आहे. तर एकूण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला ज्यांना जवळपास 30 जागा मिळाल्या त्यांना मिळालेलं मतदान आहे 43.91% आणि आम्हाला मिळालेलं मतदान आहे 43.60%. म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षा देखील कमी फरकाने त्या ठिकाणी आम्ही नंबर जो आपल्याला पाहायला मिळतोय तो 17 आणि 30 आहे. दुसरं, आपण जर मतांमध्ये बघितलं तर महाविकास आघाडीला 2 कोटी 50 लाख मतं मिळाली आणि महायुतीला 2 कोटी 48 लाख मतं मिळाली. म्हणजे प्रिसाइसली सांगायचं झालं तर 2 लाख मतं आमच्यापेक्षा फक्त त्यांना जास्त मिळाली आहेत, 2,03,192 मतं.
ऐकलं? निवडणूक झाल्यावर आपल्या पराभवाचं समर्थन करण्यासाठी कोणताही राजकीय नेता अशा स्वरूपाची वक्तव्य करतो असं आपण म्हणत असतो. याकडं फारसं गांभीर्यानं बघितलं गेलं की नाही मला माहित नाही, पण देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेले तेव्हाचे आकडे आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या एकूण वाटचालीमध्ये झालेला बदल, एकूण वाटचालीत झालेला बदल म्हणजे हरवलेले मतदार शोधून काढणे, मतदार यादीत समाविष्ट करणे आणि मग त्यांना यादीत घेऊन परत मतदानाला आणणे, हे सगळे प्रकार.
57 लाख मतदारांची नावं वगळली गेली होती. आकडे यासाठी सांगतोय की ती कळणं आवश्यक आहे. 57 लाख मतदारांची नावं मतदार यादीतून वगळल्या गेली होती. ही संख्या काही हजारावर जाते विधानसभा मतदारसंघांचा विचार केला तर. आता भाजपनं यातली काही नावं परत आणायचं ठरवलं, ती आणली सुद्धा, आणि मग सुरू होतो खेळ. आता त्यासाठी तुम्हाला आकडे बघावे लागतील, जुने नवे सगळेच. मी 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून सुरू करतो. बघा स्क्रीनवर दिसतील. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण मतदार होते 8 कोटी 98 लाख. त्यापैकी झालेलं मतदान होतं 5 कोटी 51 लाख. यात भाजपला जागा मिळाल्या होत्या 105. पुढे लोकसभा निवडणूक झाली 2024ला. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी एकूण मतदार होते 9 कोटी 31 लाख. त्यापैकी झालेलं मतदान होतं 5.72 लाख. मतदानाचं पर्सेंटेज होतं 61.44. मतदान वाढलंय, मतदार वाढलेत, सगळं वाढलंय. इथे भाजपला झटका बसलाय. इथे झटका बसला तेव्हा 57 लाख मतदार वगळले गेले होते, सापडत नव्हते एक. आणि दुसरं, भाजप आपल्या मतदारापर्यंत पोहोचला नव्हता. पुढे एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे अशा अनेक मोहिमा राबवल्या गेल्या. आणि त्यानंतर जे घडलं ते तुमच्या डोळ्यासमोर ठेवतोय. 2024ची विधानसभा निवडणुकीचे आकडे, एकूण मतदार होते 9.9 कोटी 71 लाख. झालेलं मतदान आहे 6 कोटी 41 लाख. मतदानाचं पर्सेंटेज आहे 66.5. आता लोकसभा आणि विधानसभा यातला तुलनात्मक तक्ता तुम्हाला दाखवतोय. झालेलं मतदान होतं 5 कोटी 72 लाख लोकसभा, विधानसभेचं झालेलं मतदान आहे 6 कोटी 41 लाख. जवळपास 60 लाखाचा फरक आहे, जवळपास 5% फरक आहे. आता 60 लाखाचा फरक, देवेंद्र फडणवीसांचं ते वाक्य, आणि 60 लाखाचा फरक अंदाज घ्या. 2.03 लाख एवढं मतदान भाजपला, महायुतीला, महाविकास आघाडीपेक्षा कमी पडलं होतं आणि आता वाढलंय ते 60 लाख. आता कोणाचं मतदान वाढलंय, कोण मतदान केलंय याचा अंदाज येऊ शकतो. म्हणून मी कोणत्याही एक्झिट पोलच्या आकड्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीये. एक्झिट पोलच्या आकड्याचा चार्ट तुम्ही बघितलाय, ज्यामध्ये मला पोल डायरीचा चार्ट फार आश्चर्यकारक वाटला. त्यात एक तर बहुमत म्हणजे 188, नाहीतर मग बहुमताच्या खाली असं दाखवलंय पोल डायरीने. म्हणजे इथे खरी गडबड आहे, लक्षात घ्या. गडबड का बरं आहे? कोणत्याही एक्झिट पोल करणाऱ्या संस्थांनी आकडे घेण्याची प्रक्रिया पार पाडलेली असते 3 वाजता. आकडे येतात म्हणजे लोकांना विचारणं, कुणाला केलंय, कुणाला केलंय, कुणाला केलंय. 3 वाजता हे आकडे घेतले जातात. एकत्रीकरण आकड्याचं 4-4:30 पर्यंत होतं. या एकत्रीकरणानंतर त्याचा ग्राफ तयार करणे, कोण विजयी कोण पराभूत याच्या सगळ्या शक्यता तयार करणे आणि थेट 6 वाजता देणे, 7ला पुन्हा टीव्हीवर वेगवेगळ्या कार्यक्रमासाठीची तयारी आणि 7ला डिक्लेअर करणे, हे होतं. 3 ते 7 या 4 तासामध्ये ह्या आकड्यांवरती प्रक्रिया होत असते. 3 पर्यंत घेतलेले असतात, 3.5 पर्यंत घेतलेले असतात, 4 पर्यंत घेतलेले असतात. 4ला जरी घेतला तरी 3चाच आकडा मिळेल ऑफिशियल. आता या आकड्यात झालेला बदल जरा समजून घेणं आवश्यक आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत म्हणजे पहिल्या 8 तासामध्ये मतदानाचं एकूण प्रमाण होतं 45% आणि 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत म्हणजे मतदान संपेपर्यंत 3 ते 6 या 3 तासामध्ये झालेलं मतदान होतं 20%. 45% आणि 20% म्हणजे यात जवळपास 40% ग्रोथ झाली आहे. या 40% विचार केलाय का कोणी? अर्धा टक्क्याच्या फरकावर भाजपला फटका बसलाय लोकसभेत. इथे 40% फरक आहे, म्हणजे 20% मतदान वाढलंय, झालेल्या मतदानात 40% फरक आहे. तर काय बदल होतील येतोय अंदाज साधारणतः आपल्याला. त्यामुळे या सगळ्या एक्झिट पोलच्याला धक्का बसणार आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी लोकसभा निवडणुकीच्या नंतर जी प्रेस कॉन्फरन्स केली होती आणि त्यात जे वाक्य बोललेले होते, त्यानंतर भाजपने ज्या ऍक्ट केलेले आहेत, ज्या कृती केलेल्या आहेत, त्या कृती बघता याचा निकाल धक्कादायक लागण्याची शक्यता आहे.
हा, आता कोणाला EVM वर खापर फोडायचं असेल, मॅनेज आहे म्हणायचं असेल, निकाल मॅनेज आहे म्हणायचं असेल, एक्झिट पोल मॅनेज आहे म्हणायचं असेल तर हे दावे करता यावेत आणि ते करताना पुन्हा काही दावे दाखल करता येऊ नयेत यासाठी ही माहिती आधीच सांगितली आहे. नमस्कार.